News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
केक नको, पुस्तकं हवीत, यशोधनची शिकवण. दहा वर्ष, शंभरहून अधिक विद्यार्थी, पण लक्ष समाजसेवेवर. सावेडीतील पाईपलाईन रोडवरील यशोधन स्कूलने आपल्या दहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत समाजाप्रती आपली बांधिलकी जपत एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. केवळ सात विद्यार्थ्यांपासून दोन हजार पंधरा साली सुरू झालेली ही शाळा आज शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षण देत असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देणारे उपक्रम सातत्याने राबवत आहे. वर्धापन दिनानिमित्त यशोधन स्कूलच्या संचालिका सौ दीपिका भोस यांच्या संकल्पनेतून तपोवन रोडवरील बालगृह प्रकल्पातील अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. एवढेच नव्हे तर संपूर्ण शैक्षणिक वर्षभर आवश्यक असणारे सर्व साहित्य शाळेकडून उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. या कार्यक्रमाला संस्थापक श्रीकांत भोस, माजी नगरसेवक पौल बुद्ध बाळासाहेब पवार, निखिल वारे, बालगृह प्रमुख युवराज गुंड, संभाजी भोस, महादेव करंजुळे, अशोक मुसळे, मधुकर ठोंबरे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वैष्णवी हरबा, सोनाली आव्हाड, वर्षा बन, शिबा नायडू, योगिता ठोंबरे या शिक्षक वर्गाने विशेष मेहनत घेतली.
शिवनगर परिसरामध्ये भोस परिवाराच्या वतीनं या ठिकाणी हे जे काही यशोधन प्री स्कूल सुरू करण्यात आलेलं आहे, या यशोधन प्री स्कूलचा आज दहावा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं, या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आमचे सहकारी मित्र, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता पौलबुदे साहेब, हे प्री स्कूल चालवण्यासाठी ज्यांचे अतिशय मोलाचं असं योगदान आहे, कष्ट आहेत, अशा भोस मॅडम, त्यांच्या सर्व सहकारी शिक्षि शिक्षिका आमच्या भगिनी सगळ्या, भोस सर, उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी आणि बंधू आणि भगिनी, प्रथमतः आज पितृदिन आहे. पितृदिनानिमित्त आपल्या सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण वारे साहेब या ठिकाणी सांगून गेले आणि मॅडमचं मी या ठिकाणी कौतुक करतो की मॅडमनी आज त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त एक वेगळा पायंडा पाडला आणि बालघरातील बालघरामधील जे काही गोरगरीब, गरजू, अनाथ मुलं आहेत, या मुलांना इथं बोलून त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान, एक वेगळं हसू आणण्याचा त्यांनी जो काही प्रयत्न केला, त्यांना शालोपयोगी वस्तू देऊन त्यांचं जे काही या ठिकाणी कौतुक केलं त्याबद्दल मी प्रथमतः शाळेच्या सर्व स्टाफचे या ठिकाणी मनापासून क-, अभिनंदन करतो, कौतुक करतो.
कारण आज पितृदिनानिमित्त एक छोट्या का होईना भूमिकेतून आपण त्यांच्या पालकांची भूमिका आज या ठिकाणी निभावलेली आहे. मी तसेच मी या ठिकाणी ताईंचं बी अभिनंदन करतो. आज ते त्यांच्या शाळेचा या ठिकाणी दहावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत आहेत. वारे साहेब सांगून गेले का अनेक ठिकाणी नवनवीन शाळा सुरू होतात, वर्ष दोन वर्ष चालवण्याचा प्रयत्न होतो, कुठंतरी एक दोन वर्ष ते प्रयत्न त्यांचा फसला तर ते शाळा बंद करून ते निघून जातात. आणि या अशा स्थितीमध्ये आपण जे काही विद्यार्थी त्या शाळेमध्ये टाकतो त्या पालकांपुढे एक प्रश्न उभा राहतो, त्या मुलांचं देखील नुकसान होतं. परंतु आपण गेली दहा वर्ष अतिशय चिकाटीने या ठिकाणी आपण शाळा चालू केली आणि सतराशे शहाण्णव विद्यार्थी आणि आता तुम्हाला शंभरच्या पुढे तुम्ही जाणार आहात, म्हणजे तुमचं मनापासून कौतुक आहे.
आणि मा राजकारणातील माणसातील देव माणूस असे आदरणीय पाऊल बुद्धे साहेब, आदरणीय पवार साहेब, त्याचबरोबर आम्हा युवकांचं आशास्थान आदरणीय वारे साहेब आणि बोस काका, या सर्वांचं प्रथम मी पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं स्वागत करतो. तर सर, खरोखर सांगायचं म्हटलं तर एक सतरापासनं शहाण्णव म्हणजे शंभरपर्यंत जी विद्यार्थी संख्या दहा वर्षामध्ये आलेली आहे, त्यामागं खूप कष्ट आहेत. मी नेहमी सरांचा, ताईंचा नेहमी त्याग पाहत असतो. कधी फोन केला का सर कुठे येतं, आहेत शाळेत, आहेत हे हे विद्यार्थी. आणि छोटे छोटे आम्ही तरी मोठे मुलं सांभाळतो किमान पाच सहा वर्षापासून पुढे, पण तुमचे तर सगळे प्री प्रायमरी मुलं आहेत. आणि बऱ्याच वेळा की मुलांना मोबाईलचे, बहुतेक मुलांना मोबाईलचे सवय असते आणि अशा वेळेस ते मोबाईल काढून तुम्ही त्यांना जे अक्षराची ओळख करून देतात, ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि पुन्हा एकदा मी काय जास्त वेळ घेत नाही, पुन्हा एकदा आम्हा बालघर प्रकल्प परिवाराच्या वतीनेही तुम्हा सर्वांना दहाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप.
या ठिकाणी जमलेले, व्यासपीठावर जमलेले आपले आमचे सहकारी नगरसेवक निखिल भाऊ वारे, बाळासाहेब पवार, या संस्थेचे प्रमुख घोष सर, या कार्यक्रमासाठी जमलेले आमचे कर्जुले दाजी, सर्वच मान्यवर, जमलेले पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो आणि आमच्या बंध भगिनी, या स्टाफ. खरं तर वारे साहेबांनी आता अत्यंत विस्तृतपणे सगळ्या गोष्टी सांगितल्याच आहेत, पण मी त्या त्यापेक्षा वेगळं जाऊन मी सांगणार आहे सगळ्या पालकांना.
इथं उभं राहा. बघू इकडे.
आणि अतिशय मी आता तुमच्या शेजारीच आहे, ही माझी स्वतःची फॅक्टरी शेजारी, त्यामुळे मी रोज जाता येता त्यांचं काम बघत असतो, माझं सगळं लक्ष असतं.
हां.
मी पण स्वतः एक शाळा चालवतो, आणि ते शाळा चालवताना मला निरीक्षण असतं की काय कोण काय करतंय, कसं करतंय. मी ज्या पद्धतीने पाहतो की आपला स्टाफ ज्या पद्धतीने काम करतो सर, अतिशय मनापासून काम करतो आणि अतिशय म्हणजे तन्मयता जी असते की आपलं मूल स्वतःचं मूल समजून काम करतात. पालक ज्या विश्वासाने तुमच्याकडं त्यांचं पाल्य सोपवून जातात त्याला मा घडवण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात. आणि हे जे काम चाललंय त्याच्यामुळेच आज पंधराशे शहाण्णव झाले. आणि तो वटवृक्ष हा जो वेल लावलेला आहे तो लवकरच वटवृक्षात त्याचं रूपांतर होईल असं मला निश्चित आशा वाटते. त्या सगळ्या ह्याच्यात मी थोडंसं पालकांना सुद्धा आणि आमच्या भगिनी शिक्षकांना, शिक्षिका भगिनींना सुद्धा सांगणार आहे की लहान मुलांमध्ये जन्मतःच एक माय जी जिज्ञासा असते, चिकित्सक वृत्ती असते. ते प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारत असतात, हे काय ते काय. अनेक वेळा पालक काय करतात म्हणजे वैतागून जातात, पण माझं असं म्हणणं आहे ते वैतागून जाऊ नका. तुम्हाला सांगतो, तुम्ही आज त्यांच्या प्रश्नाला वैतागता आणि त्यांचे प्रश्न स्किप करता, तर ते स्किप करू नका. जपान जपान हा देश ऐकलाय का सगळ्या पालकांनी? तुम्ही तर ऐकलंच असणार आहे, पण पालकांनी ऐकलं असणार, सगळे सुशिक्षित आहेत. तर जपान देशामध्ये ज्या दिवशी मुलगा पहिल्यांदा शाळेत जातो आणि ज्या दिवशी पहिलं त्याला शिकवलं जातं डब्ल्यू एच वाय, म्हणजे काय, व्हाय म्हणजे का. बघा तुम्ही तुमचा मुलगा नातू प्रत्येक गोष्टी हे काय आहे, हे काय आहे, तुम्ही आपल्याला दे जाऊ दे किंवा अनेक गोष्टी आपण करतो, हे का करतो, कसं करतो. अनेक वेळा नाही जाऊन दे, देवाचं असतं ते, किंवा आपण दे जाऊ दे, आपल्याला माहिती का आपणच त्याच्या बाबतीत माहिती.
सर्व स्टाफ उपस्थित असले आमचे स्नेही मुसळे दादा, करंदोले साहेब, पारखले पारखे साहेब, तसेच उपस्थित सर्व पालकवर्ग, पत्रकार आमचे मित्र प्रसादजी शिंदे व विशेष करून उपस्थित असलेले आपल्या बालघर प्रकल्पातील सर्व विद्यार्थी, तसेच यशोधन प्रीस्कूलमधले सर्व विद्यार्थी. आपण पाहतोय की प्रीस्कूल अनेक आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणी जर सर पाहायला गेलो तर अशी परिस्थिती तयार झाली आहे की प्रीस्कूलच्या नावाखाली एक धंदा सुरू झाला आणि या धंदा जो बघतोय आपण तिथे त्याच्यामध्ये सर्वसामान्य जे पालक आहेत या पालकांनी कुठे ॲडमिशन घ्यायचं, मग जरी ॲडमिशन घेतलं तर त्या उच्च दर्जाचं शिक्षण मिळेल का, अशी परिस्थिती तयार झाली. परंतु असं असताना देखील आपण सुमारे दहा वर्षापूर्वी या भागामध्ये ज्यावेळेस अत्यंत विरळ लोकवस्ती होती त्यावेळेस इथं प्रीस्कूल सुरू केलं. प्रीस्कूल सुरू करून यशस्वीपणे आपण दोन हजार पंधराला सुरू केलं. अत्य मला वाटतं काय दहा पंधरा मुलंच असतील पहिल्यांदा, आणि आज शहाण्णव विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आहेत. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. हे करत असताना जर शाळेने दर्जा मेंटेन केला की आम्ही अनेक दरवर्षी आम्ही अनेक प्री स्कूलच्या उद्घाटनाला जातो, अनेक दुकानांच्या उद्घाटनाला जात असतो. वस्तुस्थिती अशी असती की ज्या ठिकाणी उद्घाटनाला गेलोय वर्षभर दोन वर्षानंतर आम्हाला परत दुसऱ्या उद्घाटनाला त्या ठिकाणी जावं लागतं. म्हणजे सातत्य हे अनेक ठिकाणी राहत नाही, शाळा असेल किंवा क्लासेस असेल, परंतु आपण स्वतः जातीने लक्ष घालताय आणि लक्ष घालून प्रत्येक विद्यार्थ्याला अतिशय उच्च शिक्षण देताय. अतिशय माफक फीमध्ये आपण या सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता समोर एक चांगलं ग्राउंड आहे, पाऊलबुद्धे साहेबांनी तिथं मैदान देखील करण्यासाठी महापालिकेच्या मार्फत निधी देखील टाकलेला आहे. त्यामुळं भविष्यात अनेक विद्यार्थ्यांना देखील सुविधा उपलब्ध होणार आहे. आता समोर पालक वर्ग आहे, तुम्हाला दरवर्षीचा पावसाळा कसा जात होता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. इथं सगळं पाणी साचलेलं असायचं, शाळेच्या परिसरात देखील पाणी असायचं, रस्त्याने येण्या जाण्यासारखी देखील परिस्थिती नसायची. परंतु गेल्या एक पाच सात वर्षामध्ये या भागात झालेला बदल हा देखील आपण आपल्या डोळ्यांनी पाहिला असेल. जर आपण जुना पिंपळगाव रोडने जर काही असेल तर आता तिथं देखील अतिशय मोठं काम चालू आहे. शिवनगर परिसरातील सर्व रस्ते झालेत, त्याच्यामुळे आता पालक म्हणजे असं परिस्थिती होणार नाही की स्कूल व्हॅन शाळेपर्यंत येणार नाही, अशी परिस्थिती पूर्वी असायची. आणि त्याच्यामध्ये एक नगरसेवक म्हणून काम करत असताना निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम केल्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. मी आपल्या शाळेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी दीपिका श्रीकांत भोस, यशोधम प्री स्कूलचे प्रि प्रिन्सिपल. दोन हजार पंचवीसमध्ये यशोधम प्री स्कूल आम्ही स्टार्ट केलेली होती शिवनगर या भागामध्ये. दोन हजार प दोन हजार प पंधरामध्ये आमच्याकडे सतरा मुलं होते. आज आमच्या स्कूलला दोन हजार पंचवीसमध्ये आज दहा वर्ष कंप्लीट होत आहे. या दहा वर्षामध्ये आम्ही विविध वेगवे विविध कार्यक्रम राब राबवलेले आहेत. पहिल्या वर्धापन दिनाला जेव्हा जे मुलं होते ज्यांना शालेय शै शैक्षणिक साहित्यांची गरज होती, रेसिडेन्शियल स्कूल, आनंद विद्यालय या मु यामधल्या मुलांना आम्ही पहिल्या याला मदत केलेली होती, म्हणजे शालेय साहित्य वाटप केलेलं होतं. त्यानंतर वर्षभर आम्ही दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्ये वृक्षारोपण म्हणा किंवा मुला मुलां स्वच्छता अभियान, मुलांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी मुलांचं चेकअप, हेल्थ चेकअप वगैरे. तसंच यावर्षीही दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही वर दहाव्या वर्धापन दिनानिमित्त बालघरमधील मुलांना शालेय साहित्य वाटप केलेले आहे. तसेच मी गुंड सरांना सरांना हे आश्वासन देते की जे काही यापुढे त्यांना शालेय साहित्य लागेल मुलांसाठी तर ते यशोधम प्री स्कूलतर्फे त्यांना देण्यात येईल. आज आज या शाळेला दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आम्ही विविध कार्यक्रम राबवतो. त्यातला एक विशेष कार्यक्रम म्हणजे आम्ही मागच्या वर्षी राबवला होता भगवद्गीता. आपण ह्या चिमुकल्या मुलांच्या मुखातून भगवद्गीता गीतेतले दहा श्लोक मी स्वतः पाठ करून घेतलेले आहेत मुलांकडनं. आजही ते मुलं ते दहा श्लोक व्यवस्थित म्हणून दाखवतात आणि हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आपली संस्कृती मुले पुढे घेऊन चाललेले आहेत. गीतेतले श्लोक हे आपल्याला वाचण्यासाठी अवघड आहेत, पण जर तुम्ही स्कूलमध्ये जर येऊन पाहिलं तर माझे हे चिमुकले चार वर्षाचे जे मुलं आहेत, चार पाच वर्षाचे मुलं, ते भगवद्गीतेतले अकराव्या अध्यायातले दहा श्लोक हे तुम्हाला न बघता आणि त्यांना वाचताही येत नाही तरी सुद्धा तुम्हाला ते बोलून दाखवतील. हे हे मी करून दाखवलेलं आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या आपल्या संस्कृतीसाठी आणि मुलांना संस्कार देण्यासाठी. प्रत्येक शाळेने मी असं म्हणते की त्यांनी आपले जी संस्कृती आहे, आपले जे ग्रंथ आहेत त्याची ओळख मुलांना करून द्यावी, कारण की भगवद्गीता ही सगळ्यात श्रेष्ठ हा ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ आपण या मुलांना यापुढे आणि दरवर्षी इथून पुढे मुलांना आपण दरवर्षी एक श्लोक, एक अध्याय पूर्ण करणार आहोत वर्षभरातून. तर त्यासाठी मी माझ्या संपूर्ण स्टाफला संपूर्ण स्टाफला मी स्टाफचं मी या यामध्ये हे करेल की त्यांनीही यासाठी खूप मदत केलेली आहे. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.